एक पुस्तक आहे माझ्या, पण बालकवितेचं सगळ्यात मोठी गोष्ट कुठली असेल ना, तर ते बाल होऊन लिहावं लागतं, त्यांच्या भावविश्वात जावं लागतं. त्यांच्या भावविश्वात गेला नाही तर तुमचे शब्द त्यांना अजिबात कळणार नाही. एक साधं उदाहरण सांगतो. लहान मुलांना वाघाची भीती वाटते, पण वाघोबा जवळचा वाटतं, है ना. चंद्र नावाची गोष्ट त्यांना नाही माहिती, पण चांदोबा, हां, म्हणून आई वडील नाही, आजोबा. कळलं बामध्ये काय ताकद आहे ती. मग ससोबा असेल, वांजरोबा असेल, डुकरोबा असेल, तर ते जे भयानक गोष्टीला जे चिमुकलं रूप देतात ना, हे विश्व असतं. म्हणजे करंदीकरांची कविता आहे, स्वप्नात पाहिला राणीचा बाग, हत्तीच्या पाठीवर बसलाय नाग. दिसलं पाहिजे बालकवितेमध्ये काय दृश्य तुम्ही रंगवलंय. नाही तर आकाशभर निळे अभ्र आलेले असताना किती ढग असे येऊनी घेऊनी गेले, काय म्हणू ते थेंब वेचिले. जाणं घरात कशाला गेले. असं नाही चालत मुलांना, दोन दोन शब्दांचं वाक्य लागतं. आणि हे मी लक्षात घेऊन मग बालकविता लिहिल्या. आणि त्याच्यात एक प्रसंग पण झाला की डी एस केची जाहिरात मला मिळाली एकदा. आणि डी एस केचे जे डी एस के कुलकर्णी ना, डी एस के, हा
घराला घराला घरपण देणारी माणसं, घराला घरपण देणारी माणसं.
माझं वाक्य आहे हे. जिंगल मी लिहिलेलं आहे, कारण जिंगलवाल्याचं नाव नसतं. घराला घरपण देणारी माणसं हे माझं वाक्य आहे. आणि ते पुण्यात गेलो होतो एकदा, पुण्याचे लोक फार अजून अठराशे सत्तावन्नमध्ये आहेत अजून, इथे बसलेले सन्माननीय पुणेकर सोडून. तिथे एका वखारीवर लिहिलं होतं, घराला सरपण देणारी माणसं. तर घराला घरपण देणारं माणसं, त्याच्यामध्ये एक मी लहान मुलांची कविता लिहिली होती आणि तिची जाहिरात केली होती त्यांनी. ती बालकविता मी म्हणू का? हां. आणि ती पुन्हा चाल माझीच होती, चांगल्या चालीचं आहे मी. आणि झालं काय बघा, म्हणजे किती शब्दात गंमत असते ना. आपण मराठी भाषा ती खेळवता आली पाहिजे. उगाचच काहीतरी उगाचच बोजड काहीतरी बोलण्यात काय अर्थ नाही. काही काही वक्ते असतात बघा, ते असे ना असे स्टाईल घेऊन असे, आता सज्जन हो मी तुम्हाला काय सांगतो ते ऐका, भारत एका मोठ्या संक्रमणाच्या काळात झालेला आहे. अरे पण तुझं आक्रमण नको नाही इथे, कशाला?
समोरची माणसं आणि तुम्ही याच्यामध्ये संवाद असायला हवा. आपण कोणीतरी मोठ्या आवाजाने शाल पांघरून आलोय असे वगैरे आणि काहीतरी बोलतात, असं बोलता कामा नये. लहान मुलांना हे अजिबात आवडत नाही. लहान मुलांना नाटक पाहायला द्या, ते जेवढी दाद देतात तेवढी मोठी माणसं देत नाहीत. मोठी माणसं लबाड असतात. जर अभिनेता एकदा आला आणि म्हणाला माझं काम कसं झालंय, तर मोठी माणसं वाईट असून तर हां छान झालंय हां तुमचं काम, असं आपण खोटं म्हणतो. लहान मूल सरळ टाळ्या मारत नाहीत किंवा मारतात, एकदम टाळ्यांचा कडकडाट करतात जर त्यांना आवडलं तर, नाही तर गप्प बसतात, असं असतं ते. तर त्यांचा जो निरागसपणा आहे ना, तो निरागसपणा कवितेत आणण्याचा मी प्रयत्न केला आहे. कविता कशी आहे की प्रत्येकाला आपलं घर ना लहानपणी एकदम छान वाटतं बरं का. हां, म्हणजे प्रत्येकाला वाटलं आपलं घर म्हणजे आपलं घर, बाकी काही नाही, बंगलाच आहे तो, बाकी काही नाही. मग ती गाण्याची सुरुवात अशी आहे, आमच्या बंगला एकदम चांगला. आता ते आपण असं म्हणायला जायचं नाही त्यांना, चांगला म्हण, चांगला काय, नो. ते हळूहळू वयाप्रमाणे शिकतील, पण त्यांना ते गंमत असते की त्या शब्दावर आघात देतात ते. आमच्या बंगला एकदम चांगला, चांदोबाचं घर जसं डोंगरावर, चांदोबाचं घर जसं डोंगरावर, आमचा बंगला एकदम चांगला. मी ज्यावेळी शाळेमध्ये जातो ना, मोठ्या मोठ्या कवींची पंचायत होते, कारण लहान मुलांसमोर कुठल्या कविता वाचायच्या, फार त्रास होतो त्यांना. मग बालकविता लहान मुलांना एवढ्या आवडतात ना, ते म्हणायला लागतात तुमच्या, म्हणजे आपल्याबरोबर म्हणायला लागतात. मी नुसतं इकडून म्हटलं ना आमच्या बंगला, तिकडून म्हटलं एकदम चांगला, आमचा बंगला एकदम चांगला, चांदोबाचं घर जसं डोंगरावर. आता कल्पना बघा, खिडकीतून येतो गोड गोड वारा. बघा आता गंमत की मोठी माणसं असं म्हणतील का? मोठी माणसं म्हणतील हा आज फार उकडतंय, हां आज फार गरम झळा येत आहेत. त्यांना काय नाही, त्यांना वारा आला ना, खिडकीतून येतो गोड गोड वारा, पावसाची गा पावसाची पावसाची धार गाते छपरावर, चांदोबाचं घर जसं डोंगरावर. छपरावर पावसाची धार गाते असं त्यांना वाटतं. खिडकीतून येतो गोड गोड वारा, पावसाची धार गाते छपरावर, चांदोबाचं घर जसं डोंगरावर, आमच्या बंगला एकदम चांगला. आता बघा दुसरी कल्पना. <clears throat> झाडाच्या छत्रीखाली मजा खेळताना, झाडाची छत्री, हा, झाडांच्या झाडांच्या छत्रीखाली मजा खेळताना फुलांचा चेंडू जातो कौलावर. पावसाचं आपला चांदोबाचं घर जसं डोंगरावर, चांदोबाचं घर जसं डोंगरावर. झाडाच्या छत्रीखाली मजा खेळताना फुलांचा चेंडू जातो कौलावर, घर जसं डोंगरावर. आमच्या बंगला हा बघा, हे लहानपणी आलं ना की समजायचं <clears throat> Marathi भाषेला चांगले दिवस आले.
एकदम चांगला.
आता पुढचं बघा, पुढचं तर फारच नवलाईचं आहे. अंगणात भरते पावसाची शाळा, अंगणात भरते पावसाची शाळा, पुस्तकाचं पान एका थेंबावर, चांदोबाचं घर जसं डोंगरावर, चांदोबाचं घर जसं डोंगरावर. अंगणात भरते पावसाची शाळा, पुस्तकाचं पान एका थेंबावर, चांदोबाचं घर जसं डोंगरावर. आमच्या बंगला
एकदम चांगला.
आणि शेवटचं कडवं बघा काय, त्याला काय गर्व असतो माहित आहे?
वाटणार नाही.
चांदोबाच्या घरापेक्षा आमचं घर छान छान. बरोबर.
ठीक.
शेवटचं म्हणजे काय म्हणतात, शेवटचं मत माझंच, आमचाच बंगला चांगला, बाकी कोणाचं नाही. चांदोबाच्या घरापेक्षा माझं घर छान छान, आनंदाने गातो सगळे जमल्यावर, चांदोबाचं घर जसं डोंगरावर, आमचा बंगला
एकदम चांगला.
आमचा बंगला
एकदम चांगला.
असं.